आणि यानंतर आपण बातम्या राज्यातील आपल्या पाहणार आहोत. महत्त्वाच्या घडामोडी. मराठा क्रांती ठोक मोर्चातर्फे आज पुन्हा एकदा आंदोलन केले जाणार आहे. आज उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि शरद पवार यांच्या घराबाहेर आंदोलन केलं जाईल. दोघांचीही भेट घेऊन नेमकं मराठा आरक्षणावर त्यांची भूमिका काय असा सवालही उपस्थित केला जाईल आणि जाब विचारण्यासाठीच हे मराठा आंदोलक आज आंदोलन करणार आहेत. मराठा क्रांती ठोक मोर्चातर्फे आज पुन्हा एकदा आंदोलन केलं जातं. याआधी देखील उद्धव ठाकरे यांच्या मातोश्री निवासस्थानाबाहेर आंदोलन केलं होतं आणि त्यानंतर आता शरद पवार आणि देवेंद्र फडणवीस यांच्या घराबाहेर आंदोलन केलं जाईल. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमच्या प्रतिनिधी जुई जाधव. जुई, आपण पाहतोय याआधी मातोश्री निवासस्थानाबाहेर मराठा आंदोलकांनी आंदोलन केलं होतं आणि आज देवेंद्र फडणवीस आणि शरद पवार यांच्या घराबाहेर आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आलाय. या दोन्ही खरं तर नेत्यांच्या घराबाहेर कशा पद्धतीने सुरक्षा ठेवण्यात आली आहे, संपूर्ण माहिती द्याल.
वर्षा, मराठा क्रांती ठोक मोर्चातर्फे आज उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांच्या घराबाहेर आंदोलन केलं जाणार आहे. जवाब दोचा नारा ते लगावणार आहेत. प्रामुख्याने जर आपण पाहिलं तर मग मराठा आरक्षणावरती नेमकी सर्व पक्षीय नेत्यांची भूमिका काय आहे हे त्यांना भेटून, त्यांना वैयक्तिकरित्या भेटून त्यांचं मत काय हे जाणून घेण्यासाठी ते आंदोलन करत आहेत. खरं तर ज्या वेळेला सर्वपक्षीय नेत्यांची बैठक बोलवण्यात आली होती सह्याद्री अतिथीगृहावरती, तेव्हा विरोधकांकडून कोणीही गेलं नव्हतं, याचा निषेध त्यांनी केला. त्यामुळे विरोधकांमध्ये जर आपण पाहिलं तर मग आधी उद्धव ठाकरे यांच्या मातोश्री निवासस्थानाबाहेर त्यांनी आंदोलन केलं. आज शरद पवार यांच्या घराबाहेर सिल्वर ओक बाहेर ते आंदोलन करणार आहेत. तर उद्या किंवा पुढच्या दोन दिवसांमध्ये नाना पटोले यांच्या निवासस्थानाबाहेर देखील ते आंदोलन करणार आहेत. सत्ताधारी पक्ष जे आहेत त्यांचं नेमकं काय मत आहे, ते आम्हाला आरक्षण का मिळवू देऊ शकत नाहीयेत, हा सवाल विचारण्यासाठी ते सत्ताधाऱ्यांच्या घरासमोर आंदोलन करतायत. अजित पवार यांच्या घराबाहेर त्यांनी आंदोलन करण्याचा प्रयत्न केला, मात्र गिरगाव चौपाटीवरूनच त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्यानंतर अजित पवारांची भेट घेऊन त्यांनी निवेदन दिलं. मात्र आज ते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सागर निवासस्थानाबाहेर आंदोलन करणार असल्याचं देखील सांगितलं आहे. त्यामुळे राज्यातील दोन महत्त्वाचे नेते यांच्या घराबाहेर आज आंदोलन केलं जाणार आहे आणि मराठा आरक्षणावर नेमकी त्यांची काय भूमिका आहे, ओबीसी आरक्षणातून मराठ्यांना आरक्षण देऊ शकतील का, हा प्रश्न ते त्यांच्या पुढे ठेवणार आहेत आणि त्यांना निवेदन देऊन त्यांचं काय म्हणणं आहे ते ऐकून घेऊन ते आपलं आंदोलन मागे घेणार आहेत, स्थगित करणार आहेत. त्यामुळे आज सकाळी दहा वाजता आंदोलनाला सुरुवात करणार आहेत. गिरगाव चौपाटीवरून पहिलं आंदोलन हे सागर बंगल्याबाहेर देवेंद्र फडणवीसांच्या निवासस्थानाबाहेर होणार आहे. त्यांना निवेदन देऊन झाल्यानंतर सिल्वर ओक बाहेर म्हणजे जे शरद पवारांचं घर आहे त्याच्या बाहेर आंदोलन करणार आहेत. या पार्श्वभूमीवरती दोघांच्याही घराबाहेर पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त करण्यात आला आहे. कारण का दोघेही महाराष्ट्राचे महत्त्वाचे नेते आहेत. सागर बंगल्याबाहेर देखील पोलिसांनी मोठ्या प्रमाणात बंदोबस्त केला आहे, तर सिल्वर ओक बाहेर देखील. सिल्वर ओक बाहेर जर आपण पाहिलं तर मग जेव्हा एस टी कर्मचाऱ्यांनी आंदोलन केलं होतं तेव्हा कुठलीही सुरक्षा तिथे नव्हती. अगदी घराबाहेरपर्यंत एस टी कर्मचारी गेले होते, त्यामुळे अतिदक्षता ही सिल्वर ओक या निवासस्थानाबाहेर घेतली गेली आहे. त्याचप्रमाणे सागर या निवासस्थानाबाहेर देखील घेतली गेली आहे. परंतु पोलिसांचं म्हणणं आहे की त्यांना गिरगाव चौपाटीवरती जिथे मागे अडवलं गेलं होतं तिथेच पुन्हा एकदा अडवलं जाणार आहे आणि तिथून त्यांना फडणवीसांसमोर उभं केलं जाणार आहे त्यांचं निवेदन देण्यासाठी. वर्षा.
निश्चितच जुई, खूप खूप धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. या आंदोलनासंदर्भातले प्रत्येक अपडेट वेळोवेळी तुमच्याकडून जाणून घेत राहू.